नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आता तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची माहिती देणार आहे. मित्रांनो, मे 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे बाधित परंतु अद्याप मदतीपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने नुकसान भरपाई मंजूर केली आहे. या संदर्भात 16 जुलै 2025 रोजी शासनाने एक महत्त्वाचा शासकीय निर्णय GR जारी केला आहे. या GRच्या माध्यमातून सोलापूर, सांगली आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वितरित केली जाणार आहे. मित्रांनो, या GRमध्ये काय आहे याची थोडक्यात माहिती आता आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आताच सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी शासकीय निर्णय आणि सरकारी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. मित्रांनो, सर्वात आधी सोलापूर जिल्ह्याबद्दल बोलायचे झाल्यास मे 2024 मध्ये झालेल्या अतिवृष्टी, गारपीट आणि अवेळी पावसामुळे फळपिके आणि शेतीपिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. या GRच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यातील 2748 शेतकऱ्यांच्या 976.67 हेक्टर क्षेत्रासाठी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे जुलै 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे सांगली जिल्ह्यातील 18,336 शेतकऱ्यांना 6,29,58,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तसेच अहिल्यानगर जिल्ह्यात जुलै ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत बाधित झालेल्या 1551 शेतकऱ्यांसाठी 2 कोटी 5 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. एकूणच या तिन्ही जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना या GRच्या माध्यमातून नुकसान भरपाई वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. या GRमध्ये काही महत्त्वाचे निर्देशही अधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. 1. नुकसान भरपाईचे वितरण DBTद्वारे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात यावे. 2. 1 जानेवारी 2024च्या शासकीय निर्णयानुसार जिरायती पिके, बागायती पिके आणि बहुवार्षिक पिकांसाठी निश्चित दरांनुसार नुकसान भरपाई देण्यात यावी. यामध्ये कमाल 3 हेक्टरच्या मर्यादेतच ही नुकसान भरपाई देण्यात यावी. 3. कोणत्याही लाभार्थ्याला दुहेरी मदत मिळणार नाही याची दक्षता तहसील आणि जिल्हाधिकारी कार्यालयांनी घ्यायची आहे. मित्रांनो, हा GR तुम्हाला वाचायचा असेल किंवा डाउनलोड करायचा असेल तर त्याची लिंक मी माझ्या यूट्यूब व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती तुम्ही जरूर तपासा. मित्रांनो, मी तुम्हाला विनंती करते की ही माहिती आपल्या शेतकरी बांधवांना जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या शासकीय निर्णयाची माहिती मिळेल. जर तुम्हाला योजनेबद्दल आणखी काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. या व्हिडिओच्या खाली मी काही महत्त्वाच्या लिंक दिल्या आहेत, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.